महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांच्याकडून घोषणा. दहा हजार पाचशे रुपये महिलांच्या खात्यात लवकरच जमा होणार, लाडक्या बहिणींना नवीन वर्षाचे गिफ्ट मिळणार असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याद्वारे सांगण्यात येत आहे. महाराष्ट्र राज्यातील महिलांना आर्थिक मदत करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे. या योजनेच्या माध्यमातून सरकारने एक कोटीपेक्षा अधिक महिलांच्या खात्यात लाभ हस्तांतरित केलेला आहे. या योजनेला महिलांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळताना दिसत आहे. या योजनेसाठी सरकारकडे दोन कोटीपेक्षा अधिक ऑनलाईन अर्ज प्राप्त देखील झालेले आहेत. महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पहिला टप्पा ऑगस्ट महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात महिलांच्या खात्यात जमा केलेला होता. त्यामध्ये महिलांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे मिळून तीन हजार रुपये त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आलेले होते. जुलै आणि ऑगस्टमध्ये अर्ज मंजूर असणाऱ्या म पात्र महिलांच्या खात्यात सरकारने ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात दुसरा टप्पा हा वितरित केलेला आहे. त्यामध्ये महिलांना जुलै आणि ऑगस्ट महिन्यांचे मिळून तीन हजार रुपये त्यांच्या खात्यात जमा करण्यात आलेले आहेत. सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचा एकत्रित मिळून चार हजार पाचशे रुपयाचा हप्ता तिसरा टप्पा नोव्हेंबर महिन्याच्या शेवटी बँक खात्यात जमा करण्यात आला होता. तर डिसेंबर महिन्याचे देखील दीड हजार रुपये महिलांच्या खात्यात जमा झालेले आहेत. तसेच बऱ्याच महिलांच्या खात्यात पैसे देखील जमा होत आहेत. काही महिलांच्या खात्यात आणखी काही पैसे जमा झालेले नाहीत. एकूण सात हजार दहा सात हज हप्त्याचे दहा हजार पाचशे रुपये आत्तापर्यंत महिलांच्या खात्यात जमा देखील झालेले आहेत. आणि आता लवकरच मकर संक्रांतीच्या आधी जानेवारी महिन्यांचा दीड हजार रुपयाचा हप्ता महिलांच्या खात्यात येणार आहे. आणि ज्या महिलांना आतापर्यंत काहीच पैसे भेटलेले नाहीत त्यांचे देखील अर्ज तपासून लवकरच त्यांच्या खात्यात एकदमच दहा हजार पाचशे रुपयाची रक्कम सरकारद्वारे जमा करण्यात येणार आहे. पात्र महिलांना लवकरच आता या योजनेचा लाभ मिळणार आहे. अशीच योग्य अपडेट पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला दररोजचे दररोज योग्य अपडेट पाहायला मिळेल. धन्यवाद.